नमस्कार मैत्रिणींनो, कुंकुमार्चन कसे करावे, कोणी करावे, कधी करावे आणि काय साहित्य लागते त्याबद्दल आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कुंकुमार्चन कसे करावे व कोणत्या दिवशी करावे याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. कुंकुमार्चन म्हणजे काय? देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला देवीचे नाव घेत एक एक चिमूटभर कुंकू वाहून तिला स्नान घालणे. हा विधी विशेषतः नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला किंवा शुभ कोणता मुहूर्त असेल तर त्यावेळेस हे केले जाते. ही पूजा देवीची खूप आवडती पूजा आहे. जे आपण कुंकू वापरणार आहोत ते हळदीनेच बनवलेले असावे. कुंकवामध्ये म्हणजे देवीमधील आकर्षक करण्याचे तत्वे असतात, त्यामुळे देवीला कुंकुमार्चन खूप आवडते. कुंकुमार्चन द्वारे देवी कृपा लवकर होते व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे कधी केले जाते कुंकुमार्चन? तर हा विधी विशेषतः नवरात्रीला अष्टमी व नवमीला केला जातो. शिवाय पौर्णिमा, लक्ष्मीपूजन किंवा विशिष्ट शुभ मुहूर्त असेल, कोणता योग असेल त्या टायमिंगला केला जातो. उदाहरणार्थ गुरुपुष्य अमृत योग यावेळेस कुंकुमार्चन हे केले जाते. याचे महत्त्व काय आहे? तर कुंकुमार्चन हे देवीचे सर्वात आवडते आणि पवित्र पूजा मानली जाते. हा विधी पुण्यकारक आणि फलदायी मानले जाते. विशेषतः अश्विन नवरात्रात सप्तशती पाठ वाचण्यापूर्वी करतात. कुंकुमार्चन विधी कसा करतात? तर मूर्ती किंवा फोटोची निवड, देवीची मूर्ती किंवा फोटो या हे घेतले जाते. विशेषतः ते करताना नामजप, देवीची ललिता सहस्रनाम, देवी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा अन्य देवीचे उच्चारण करा, नामस्मरण करा. नामजप करत असताना एक चिमूटभर कुंकू मूर्ती किंवा फोटोच्या चरणापासून सुरू करून डोक्यापर्यंत किंवा पूर्ण मूर्तीला कुंकवाने स्नान घालावे. यामुळे आपल्याला देवीची कृपा प्राप्त होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. कुंकुमार्चनसाठी काय काय लागते? तर आपल्याला कुंकू हे भरपूर प्रमाणात लागते आणि शिवाय आपल्याला देवीची मूर्ती लागते. आपली कुलदेवी असेल ती, अन्यथा देवीचा टाक असेल तरी पण जमतो. जर मूर्ती नसेल, फोटो नसेल तर त्यावरती कुंकुमार्चन करू शकता. याशिवाय आपण अन्य अन्नपूर्णा देवी असेल तर त्यावरती पण आपण कुंकुमार्चन करू शकता. समजा जर तुमच्याकडे या कोणत्याही गोष्टी नसतील तर श्रीयंत्र किंवा फोटो हे पण नसेल तर आपण सुपारीसुद्धा घेऊ शकतो. देवीचे रूप म्हणून आपण कुंकुमार्चन करण्यासाठी सुपारी घेऊ शकतो. ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून, झाडून घेऊन, स्वच्छ करून, रांगोळी काढून त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवून त्यावरती लाल किंवा केशरी कलरचा कापड टाकून त्यावरती टाकावे व त्यावरती तांदूळाचे चौकोन काढावे. तामण ठेवून त्यावरती मूर्तीची पूजा करावी. ती मूर्ती त्यावर ठेवावी. उजव्या हाताला थोडी अक्षदा व सुपारी ठेवावी. गणपतीची पूजा करावी. देवीसमोर सुपारी, पान, फळे, दक्षिणा ठेवावी. नेहमी जशी आपण दुसऱ्या पूजा करतो त्याप्रमाणे सर्व मांडणी करावी व तयारी करावी. चौरंगाच्या बाजूला फुले किंवा रांगोळी काढावी. दोन्ही बाजूला समई लावून त्यांची पण पूजा करावी. कुंकुमार्चन सुरू करण्याअगोदर आपण आपली इच्छा बोलावी व सुरुवात करावी व कुंकुमार्चन करत असताना सतत देवीचे नामस्मरण करावे. हे कुंकुमार्चन 108 वेळेला करावे. वेळ जर आपल्याकडे नसेल तर आपण 27 वेळेसुद्धा करू शकतो, अन्यथा 54 वेळेला, आणि वेळ जर असेल तर 1008 वेळेला पण करू शकतो. व नंतर देवीला नैवेद्य दाखवावा. आपली संपूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवावा व आरती गणपतीची व वगैरे आरती म्हणावी. देवीला नेहमी खीरपुरी पोळीचाच पुरीचाच नैवेद्य दाखवावा. खीरपुरी हे देवीचं खूप प्रिय जेवण आहे, नैवेद्य आहे. नंतर पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण देवीची मूर्ती देवघरात जागच्या जागी ठेवून जे कुंकू असेल ते कुंकू आपण एका डब्बेमध्ये ठेवावे. मात्र ते कुंकू परत देवाला वापरू नये. ते कुंकू परत देवाला वापरू नये. ते कुंकू काही महत्त्वाचे काम असेल, अन्यथा कोणते आपले नातेवाईक असतील, घरातील व्यक्ती असेल, त्यांना हे आपण लावू शकतो. त्याचबरोबर हे कुंकू परत देवाला वापरू नये. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब व शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.